मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये अरुंधती रागातच अभिला म्हणते की तूच जर असा बेजबाबदारपणे वागलास तर मग जानकीने तुझ्याकडून काय आदर्श घ्यायचा? तुझ्या या अशा वागण्यामुळे जानकीवर काय संस्कार होतील? तू एका मुलीचा बाप आहे, जरा जबाबदारीने वाग. त्यावेळी अभि म्हणतो की सगळ्याची जबाबदारी फक्त मीच घ्यायची का? अनघा वाटेल तसं बोलते वागते. मग रागातच अरुंधती म्हणते की ती तुझी बायको आहे, शत्रू नाही, असं म्हणून त्याला गप्पा करत असते. पण अभि आता प्रत्युत्तर देतो की आमच्या दोघांमधला हा प्रॉब्लेम आहे, आम्ही आमचा सॉल्व करू, तू नाही पडली तर बरं होईल. हे ऐकताच आता अनघाला खूप राग येतो. अरुंधती आता तेथून जायला निघते. त्यावेळी अनघा तिला थांबवते आणि म्हणते, आज ना उद्या घरातील सर्वांना ही गोष्ट समजणार आहे ताई, पण त्या अगोदर मी तुला सांगते. अरुंधती म्हणते, मी सर्व काही ऐकलंय अनघा, असं म्हणून ती अभिचे कान उपटत म्हणते, तुला अशी अनघाच्या वडिलांकडून पैसे घेण्याची गरज नव्हती. अभि म्हणतो की माझाही नाईलाज झाला होता, प्लीज मला अनघाशी प्रायव्हेटली डिस्कस करायचं आहे, तू इथून जातेस का, असं अरुंधतीला तो म्हणतो. त्यावेळी अनघा म्हणते की आता सगळं काही करून झाल्यानंतर तुला अजूनही माझ्याशी प्रायव्हेटली डिस्कस करायचं आहे का? मला सर्व काही समजलं आहे म्हणून ना, जर मला काहीच यातलं समजलं नसतं तर तू स्वतःहून तर काही सांगितलं पण नसतं. आता मला काहीच ऐकायचं नाही आहे, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे, माझ्या दादांचे पैसे परत कर, आणि जर ते पैसे परत केले नाही तर मी माझे सर्व दागिने विकेन, वेळ पडली तर मंगळसूत्रसुद्धा विकेन आणि दादांचे पैसे परत करीन. त्यावेळी अभि म्हणतो, अनघा अगं काय वेड्यासारखं बडबड करतेस, तू असं काहीही करणार नाही, प्रॉमिस मी. त्यावेळी मी तुला प्रॉमिस करू शकत नाही असं अनघा म्हणते. माझ्या दादांची मला काळजी आहे, कारण त्यांना आत्ताच हार्ट अटॅक येऊन गेला आहे. तू डॉक्टर आहेस ना, तुला एखाद्याच्या जीवाची काळजी नाही का? अरुंधती आणि अनघा या दोघीही अभिला समजावतात की ते पैसे रिटर्न दे, पण आता अभि म्हणतो मी अजिबात ते पैसे आत्ता रिटर्न देऊ शकत नाही, कारण मी ते गुंतवले आहेत. हे ऐकताच ह्या दोघींनाही धक्का बसतो. अनघा विचारू लागते, कुठे पैसे गुंतवले आहे? तो म्हणतो, मी पार्टनरशिपमध्ये बिझनेस सुरू करणार आहे आणि तिकडेच पैसे गुंतवलेत. तेव्हा अनघा म्हणते, कोण आहे तुझा पार्टनर, त्याचा फोन नंबर मला दे, नक्की सांग कोण आहे ते. त्यावेळी तुला त्याचं काय करायचं आहे अभि विचारतो आणि सांगतो की माझा बिझनेस सुरू झाल्यानंतर तुम्हाला समजेल मी नक्की कोणता बिझनेस करतोय, असं म्हणून तो रागातच तेथून जातो. त्यावेळी अनघा आणि अरुंधतीला खूप टेन्शन येतं. दुसरीकडे सुलेखाताई ह्या घरी येतात. अनिश आणि नितीन हे दोघेही तिथे बसलेले असतात. त्यावेळी तुम्ही दोघे लवकर घरी आलात का, असं आता सुलेखाताई विचारू लागतात. मग आता अनिश विचारतो, आजी तू कॉफी घेणार का? त्यावेळी त्या म्हणतात की हो, थोडीशी द्या. गप्पा मारत असताना सुलेखाताई ह्या नितीनला म्हणतात, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, बरं झालं तू इकडे आलास. अरे मला असं म्हणायचं होतं, तिला आश्रमात यायची इच्छा आहे ना, तेव्हा तिला कुणाला असं आता नितीन मुद्दाम म्हणून विचारतो, तर सुलेखाताई त्या नाव घेत नाही. मग आता नितीन विचारतो, अरुंधतीबद्दल बोलतीये का तू? तेव्हा सुलेखाताई हो असं म्हणतात. तिला आश्रमात यायची जर इच्छा असेल ना तर ती येऊ शकते, कारण आश्रमातील बायका तिची खूप आठवण काढत होत्या आणि ती एक उत्तम शिक्षिका असून ती संगीत विद्यालयातसुद्धा जाऊ शकते शिकवायला. आता असं म्हटल्यावर अनिश आणि नितीनला खूपच आनंद होतो. तेव्हा नितीन म्हणतो, खरंच मावशी? तेव्हा सुलेखाताई म्हणतात, हो, संगीत विद्यालयाची जबाबदारी मी तिच्यावर सोपवणार नाही आहे, ती उत्तम शिक्षिका असून इथे तिची खूप गरज आहे. त्यानंतर सुलेखाताई ह्या त्यांच्या रूममध्ये जायला निघतात आणि पुन्हा मागे वळून नितीनना सांगतात की नितीन, तिला सांग जर आश्रमात यायचं असेल ना तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू नको किंवा मला भेटण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस. आता हे ऐकताच हे दोघेही एकमेकांकडे पाहतात. मग नंतर अनिश म्हणतो, पाहिलं ना आजी ही अशी वागते. नितीन म्हणतो, अरे अरुंधतीला आश्रमात यायची परमिशन दिली, त्याचबरोबर तिकडे संगीत विद्यालयात जाण्याची परमिशन दिली, हे काही कमी आहे का? एकदा का अरुंधती समोर आली ना तिच्या मग सर्व राग ती एका क्षणात विसरून जाईन. दुसरीकडे यश आणि आरोही हे दोघेही रूममध्ये असतात. यश गप्प गप्प असतो, तर आरोही यशला म्हणते, अरे यश, तुला सांगू का, आजचा दिवस खरंच खूप छान होता. मॅम आणि काकाच्या बाबतीत जे काही झालं ना ते मला आवडलं नाही, परंतु बाकी सगळं काही एकदम माझ्या मनासारखं झालं. तुझ्यावरून तर माझी नजरसुद्धा हटत नव्हती, मी सारखी एकटक तुझ्याकडे पाहत होते, कारण तू खूप हँडसम दिसत होता. माझ्या बाबतीत जे काही झालं त्यानंतर मी जगण्याची आशा सोडून दिली होती. आयुष्यात मी पुन्हा कधी प्रेमात पडेन असं मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं, पण मग त्यानंतर तू माझ्या आयुष्यात आलास आणि माझं पूर्ण आयुष्य व्यापून टाकलंस. तेव्हा यश म्हणतो, मलाही असंच वाटतंय, तू माझ्या आयुष्यात आली आणि सर्व काही बदलून गेलं. आता आरोही यशला म्हणते, माझंसुद्धा असंच झालंय सेम, तू माझ्या आयुष्यात आला, माझ्या पूर्ण प्रायोरिटीज बदलल्या. मला लहानपणापासून माझं आयुष्य किंवा कोणतंही काम असो अगदी प्लॅन करून करायची सवय आहे. इनफॅक्ट प्रेमात पडतानासुद्धा मी काही कॅल्क्युलेशनसुद्धा केले होते. मला फक्त पुस्तकांचा नाही तर माणसांचा आणि आजूबाजूच्या परिस्थितीचा सुद्धा अभ्यास करायला खूप आवडतं. तू मात्र आउट ऑफ सिलेबस आलास रे, माझ्या प्लॅनमध्ये कधीही नव्हतास. पण आता यश तूच माझा प्लॅन आहे, इनफॅक्ट माझा बॅकअप प्लॅनसुद्धा तूच आहेस. ती यशचा हात हातात घेते आणि म्हणते की तू मला आजपर्यंत जेवढं समजून घेतलं ना तेवढं मला कुणीच समजून घेतलं नाही. मी खरंच खूप लकी आहे, कारण मी लवकरच तुझी बायको होणार आहे. आता आरोही त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते, पण यश पटकन उठतो आणि म्हणतो, ही मी पण खूप थकलोय, तू पण थकली असशील, तू जा आता घरी. त्यावेळी आरोही म्हणते, नाही रे तसं नाही, पण तू मला सोडायला येणार नाही का? त्यावेळी यश म्हणतो, तसं नाही अगं, आज खूप थकल्यासारखं झालंय आणि उद्या आपल्याला शॉपिंगला जायचं आहे ना आजीबरोबर, मग उद्या पूर्ण दिवसभर आपण एकत्र असू ना.
आरोही म्हणते, यश काय झाले, काही बिनसलंय का तुझं? कारण रंग खेळताना धूळ झटकावी असं बाजूला झटकून दिलं होतं. तो म्हणतो, अगं काही नाही, मी जरा खूप थकलो होतो म्हणून. त्यावेळी आरोही म्हणते, बरं उद्या आपण बोलू असं म्हणून ती जायला निघते. समोर पाहते तर तेथे अरुंधती असते. अरुंधतीला पाहताच ती तिचा निरोप घेते आणि मग तेथून जाते. यश हा अरुंधतीला आतमध्ये बोलवतो आणि विचारतो, काय झालं आई? ती म्हणते, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचंय. तेव्हा यश जरा घाबरतोच. दुसरीकडे आप्पा हे तिकडे कपाटामध्ये काहीतरी पाहत असतात, काहीतरी शोधत असतात. तर कांचन म्हणते, माझ्या पायांना तेल लावायला कुणीच नाही आहे. अरुंधती होती तेव्हा पायांची मॉलिश करून द्यायची, तेल लावून द्यायची. आता ते पाय ना चक्क ओरडतायत, काय करावं कळत नाही. बिचारीने सवय लावली आणि तिनेच ती मोडली. आप्पा म्हणतात, मग एखाद्या नातवंडाला आवाज दे ना. हा कांचन म्हणते, नको, कारण माझ्या पायाला कुणी तेल तर लावून देणार नाही, परंतु चार शब्द सुनावतील आणि चुना लावून इथून जातील. आप्पा म्हणतात, मग जरा गप्प बस ना, किती ती बडबड. त्यावेळी कांचन म्हणते, अहो मी होते म्हणून टिकले, तर दुसरी टिकली नसती. ती आप्पांना सारखी विचारते, तुम्हाला काय हवंय सांगा ना. पण आप्पा आता स्टूल घेऊन येतात, त्या स्टूलवर चढतात. कपाटावर दोन बॅगा असतात, त्यातली एक बॅग त्यांना काढायची असते. त्यावेळी आता आप्पा जेव्हा स्टूलवर चढतात तेव्हा कांचन जोरातच त्यांच्यावर ओरडते. आप्पा तिचं काही न ऐकता ती बॅग काढण्याचा प्रयत्न करतात. बॅगच त्यांच्या हातात पटकन येत नसते. आता ते कसाबसा बॅगला हात लावतात आणि ती बॅग पटकन ओढतात. तेव्हा कांचन आता खूप जोरात ओरडते, कारण आप्पांचा पाय आता स्टूलवरून घसरलेला असतो. अरुंधती विचारते, खरंच तुला थकायला झालंय का? तुझ्याकडे वेळ आहे ना? यश म्हणतो, हो आई, माझ्याकडे वेळ आहे आणि मी अजिबात थकलेलो नाही, एकदम फ्रेश आहे असं म्हणून तो उठाबशा काढतो. अरुंधती आता हसत असते. यश म्हणतो, तू किती दिवसांनंतर हसलीस, किती सुंदर दिसते हसल्यानंतर. मी असे माकड चाळे केल्याने तुझ्या चेहऱ्यावर स्माईल येणार असेल तर मी एवढे दिवस वाया घालवले असं मला वाटतं. अरुंधती पुढे विचारते, जर तुझ्याकडे वेळ होता तर मग आरोहीला तू का टाळलंस? तेव्हा तो आता एकदम शांत होतो आणि म्हणतो, तुझ्यापासून कसलं लपवायचं आहे आता काही, असं म्हणून तो आता अरुंधतीला सांगू लागतो, मला ना खूप भीती वाटतीये, बघ ना, म्हणजे आरोहीच्या काही अपेक्षा मी जर पूर्ण करू शकलो नाही तर मग माझं कसं होणार? गौरी आणि मी एकमेकांना खूप समजून घेत होतो, पण अचानक गौरी युएसला निघून गेली, तशी आरोही नाही जाणार ना? त्यावेळी अरुंधती म्हणते, तसं नाही होऊ शकत बाळा, आता जसं तू तिच्याबरोबर बोलण्याचं टाळलंस तसं तू तिच्याबरोबर बोल, म्हणजे चार गोष्टी तिच्या, चार गोष्टी तुझ्या एकमेकांना समजतील.
आणि नात्यामध्ये संवाद हा असायलाच हवा, त्यानेच नातं टिकतं आणि नवरा बायकोचं नातं खरंच खूप सुंदर असतं. यश म्हणतो, आई ते सर्व ठीक आहे, पण आरोहीच्या काही अपेक्षा मी जर पूर्ण करू शकलो नाही तर मग माझ्यावर जबाबदारीचं ते ओझंच असेल. ती म्हणते तसं नाही आहे, संसार म्हणजे एक तडजोड असते, प्रत्येकाने एकमेकांवरच्या अपेक्षांचं ओझं अंगावर घ्यायचं नसतं, कारण तू जसा आहेस ना तसा आरोहीला आवडलाय आणि तू तसाच राहा, तुम्ही दोघेही कायम एकमेकांचे मित्र बनून राहा, मग सगळं अगदी व्यवस्थित होईल. आता अरुंधती बोलल्यामुळे यशचा मूड ठीक होतो. तेव्हा अरुंधती आता तिथून जायला निघते. मग आता यश विचारतो, आई तुला काहीतरी बोलायचं होतं ना? ती म्हणते एवढं काही महत्त्वाचं नाही, उद्या सांगेन तुला, असं म्हणून ती तेथून जाते. तर आता मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.